शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला होता? राजगड, पन्हाळगड, प्रतापगड, रायगड. व्हिडिओला पुढे जाण्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या प्रश्नाचं उत्तर आहे रायगड. महात्मा गांधींचे राजकीय गुरु म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस ओळखले जाते? बाळ गंगाधर टिळक, गोपाळकृष्ण गोखले, दादाभाई नौरोजी, गोपाळ गणेश आगरकर. गोपाळकृष्ण गोखले. तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धातील मराठ्यांचा सेनापती कोण? त्र्यंबकजी डेंगळे, गंगाधर शास्त्री, बापू गोखले, यशवंतराव होळकर. बापू गोखले. स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? Lord Mountbatten, C Gopalachari, Rajendra Prasad, Warren Hasting. C Gopalachari. व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर पहिल्यांदा व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवरायांनी सर्वप्रथम किल्ला कोणता जिंकला? तोरणागड. दत्त महात्म्य हा सात हजार ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला? उमाजी नाईक, वासुदेव बळ बळवंत फडके, स्वामी दयानंद सरस्वती, दामोदरपंत चाफेकर. वासुदेव बळवंत फडके. भारतीय भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? अठराशे पंचावन्न. या प्रश्नाचे उत्तर आहे अठराशे अठ्ठावन्न. मित्रांनो, व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब आठवणीने करा. माँसाहेब जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव काय होते? धनाजी जाधव, लखुजी जाधव, दत्ताजी जाधव, हंबीरराव जाधव. या प्रश्नाचे उत्तर आहे लखुजीराव जाधव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? एकोणावीसशे तीस, एकोणावीसशे पंचवीस, एकोणावीसशे सत्तावीस साली. इंग्रजांनी भारतात त्यांचे शासन असताना कशाच्या लागवडीस प्रोत्साहन दिलेले नाही? नीळ, भात, गहू, भात, गहू. या प्रश्नाचे उत्तर आहे भात आणि गहू. बॉम्बे ठाणे रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली? अठराशे बावन्न, अठराशे त्रेपन्न, अठराशे चौपन्न, अठराशे पंचावन्न. प्रश्नाचे उत्तर आहे अठराशे त्रेपन्न. कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? कायमधारा, जमीनदारी, रयतवारी, मिरासदारी. या प्रश्नाचे उत्तर आहे रयतवारी. बारडोली सत्याग्रह यांच्या नेतृत्वाखाली झाला. सरदार पटेल, महात्मा गांधी, विनोबा भावे, महात्मा महादेव देसाई. सरदार पटेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? एकोणावीस फेब्रुवारी एक एकोणावीसशे तीस, एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस, एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे एकोणतीस. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली. चले जाव चळवळीतील भूमिगत चळवळीचे नेतृत्व कोणी केले? आचार्य नरेंद्र देव, उषा मेहता, डॉक्टर राम मनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण. जयप्रकाश नारायण. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात स्वातंत्र्य लढ्यातील तुफान सेना स्थापन झाली? सोलापूर, पुणे, सातारा, कोल्हापूर. या प्रश्नाचे उत्तर आहे सातारा. सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? अठराशे त्रेसष्ट, अठराशे त्र्याऐंशी, अठराशे त्र्याहत्तर, अठराशे बावन्न. अठराशे त्र्याहत्तर. एकोणावीसशे पाचमध्ये लंडन येथे होमरूल सोसायटीची स्थापना कोणी केली? सचेंद्रनाथ, श्यामजी कृष्णलाल वर्मा, अर्जुनलाल सेठी सन्याल, लाला हरदयाळ. श्यामजी कृष् कृष्ण वर्मा यांनी केली. खालीलपैकी कोणत्या वर्षी शिवाजी महाराज छत्रपती झाले? मित्रांनो, चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर आठवणीने चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे उत्तर आहे सोळाशे चौऱ्याहत्तर. टिंबटिंब या ठिकाणी प्रथम इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी स्थापना करण्यात आली. दिल्ली, कानपूर, खरगपूर, चेन्नई. या प्रश्नाचे उत्तर आहे खरगपूर. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.